सरकारने एक मोठी कमिटी केलेली आहे राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांनी त्यांच्याशी चर्चा करण्याच्या करता त्यांनी वेळ दिलेला आहे, ते चर्चा करतायत. प्रत्येकाला आंदोलन करण्याचा संविधानाने, घटनेने, बाबासाहेब आंबेडकरांच्या जे काही कायदा घटना आहे त्यांनी अधिकार दिलेला आहे. त्या अधिकाराचा वापर सगळ्यांनाच करण्याचा अधिकार आहे, तो फक्त शांततेच्या मार्गाने व्हावा आणि खरं तर आंदोलनाची वेळ कुणावर त्या ठिकाणी येऊ नये. आंदोलनकर्त्यांचं जे काही म्हणणं आहे ते कसं आपल्याला त्याच्यातनं मार्ग काढता येईल ह्याकरता आमचं महायुतीचं सरकार प्रयत्न करत आहे आणि त्याला निश्चितपणे काहीतरी मार्ग निघेल असा मला विश्वास आहे.
दादा, मुदत वाढवून देण्याची मागणी
आपल्या पक्षाचे काही आमदार.
दादा लक्ष
होते, कारण एक दिवसाची मुदत आंदोलनाला दिली होती, कोर्टाकडनं देण्यात आली.
ते कुणी दिलेली आहे? हां, मग न्यायालयाने उद्याच्याला तुम्हाला मला न्यायालयाने काही सांगितलं, तुला सांगितलं इथनं पुढं तू अजित पवारला प्रश्न विचारायचे नाही, तर तुला विचारता येतील का?
मात्र पोलीस.
नाही विचारता येणार, कारण कोर्ट हे सर्वोच्च आहे. त्याच्यामुळं कोर्टाचे आदेश हे आपल्याला पाळावे, म्हणजे तंतोतंत पाळावे लागतात, परंतु त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा ह्याबद्दलचा प्रयत्न मनापासून सर्वांचाच चाललेला आहे.
दादा पण ते ज्या तयारीने तिथं आलेले आहेत ते असं वाटत नाही की परत जातील. त्यामुळे आता सरकार कशा पद्धतीने त्यांना हाताळणार आहे, पाठवणार आहे?
आम्ही त्याच्यातनं मार्ग काढणे, आम्ही सकारात्मक आहोत. आम्ही मार्ग काढण्याचा मनापासून प्रयत्न त्या बाबतीमध्ये करतोय. आता त्या संदर्भामध्ये चर्चेतनं काय ते योग्य मार्ग निघेल असं मला वाटतं.